आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, ते म्हणजे पुरुषांचं लैंगिक स्वास्थ्य. अनेकदा समाजात याबाबत उघडपणे बोललं जात नाही, पण समस्या मात्र खूप मोठ्या प्रमाणावर दिसतात. अकाली वीर्यपतन होणे, इरेक्शन न टिकणे, लैंगिक इच्छा कमी होणे किंवा कार्यक्षमता कमी होणे अशा तक्रारी घेऊन बरेच रुग्ण आमच्याकडे येतात. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, ते म्हणजे पुरुषांचं लैंगिक स्वास्थ्य. अनेकदा समाजात याबाबत उघडपणे बोललं जात नाही, पण समस्या मात्र खूप मोठ्या प्रमाणावर दिसतात. अकाली वीर्यपतन होणे, इरेक्शन न टिकणे, लैंगिक इच्छा कमी होणे किंवा कार्यक्षमता कमी होणे अशा तक्रारी घेऊन बरेच रुग्ण आमच्याकडे येतात. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist आहेत आणि गेल्या 40 वर्षांपासून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये आणि शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की पुरुषांच्या लैंगिक समस्यांसाठी योग्य निदान आणि योग्य उपाय महत्त्वाचे असतात. औषध, नैसर्गिक सप्लिमेंट आणि काही आधुनिक उपकरणे यांच्या मदतीने उत्तम परिणाम मिळू शकतात. उदाहरणार्थ अल्फाझेन किट हा एक महत्त्वपूर्ण आणि संपूर्ण नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपाय आहे. महिनाभराच्या किटमध्ये अल्फाझेन कॅप्सूल, विगोमॅक्स कॅप्सूल आणि तेल खास असतं, जे हार्मोन संतुलित राखतं, लैंगिक इच्छा वाढवतं आणि कार्यक्षमता सुधारतं. सकाळ संध्याकाळ जेवणानंतर एक अल्फाझेन आणि एक विगोमॅक्स कॅप्सूल पाणी किंवा दुधासोबत घ्यायची आहे. तर तेलाचे काही थेंब खाजगी अवयवांवर हलक्या हातावर घेऊन मालिश करायची आहे. नियमित वापराने आत्मविश्वास वाढतो आणि जोडीदारासोबतच नातेसंबंध अधिक चांगले होतात. काही पुरुषांना समस्या असते की संबंध लवकर संपतो. अशा वेळी अल्फा गाय स्प्रे किंवा अल्फा डिले स्प्रे खूप प्रभावी ठरतो. या सौम्य ॲनेस्थेटिक घटक असतात जे लिंगातील संवेदनशीलता कमी करतात आणि वीर्यपतन उशिरा करतात. वापरणं हे अगदी सोपं आहे. लिंगाच्या टोकावर आणि शाफ्ट्सवर काही वेळा स्प्रे करायचा आहे. 5 ते 15 मिनिटं थांबायचं आहे आणि नंतर संबंध ठेवायचे आहेत. कॉन्डोम सोबतच हा सुरक्षित आहे. याशिवाय अल्फाझेन ऑइल हे एक महत्त्वाचं उत्पादन सुधारतं आणि लैंगिक सहनशक्ती वाढवतं आणि ऊतकांच्या आरोग्यासाठी मदत करतं. यात अश्वगंधा, शतावरी, गोक्षरू, ब्राह्मी यासारख्या प्रभावी आयुर्वेदिक घटकांचा समावेश आहे. हलका हाताने मालिश केल्याने ताठरता घट्टपणा आणि ऊर्जा वाढते. काही गंभीर प्रकरणांमध्ये जिथे इरेक्शन येतच नाही किंवा टिकत नाही, तिथे अल्फा मेन पंप हा एक सुरक्षित आणि सोपा उपाय आहे. हा एक इलेक्ट्रिक पंप आहे जो लिंगावर ठेवायचा आणि त्यातून हवा काढली की व्हॅक्यूम तयार होतो. त्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, लिंग फुगतं आणि इरेक्ट होतं. त्यानंतर सिलिकॉन रिंग वापरल्यास इरेक्शन टिकतं. दररोज 5 ते 10 मिनिटे वापरले आणि 3 ते 6 महिने सातत्य ठेवले तर खूप चांगले परिणाम दिसतात. डॉक्टर मुंदडा यांचा अनुभव असा सांगतो की औषध आणि उपकरणं यासोबतच जीवनशैली बदल करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि मानसिक स्वास्थ्य यामुळे नैसर्गिकरित्या लैंगिक ताकद वाढते. मद्यपान, धूम्रपान आणि ताणतणाव टाळल्यास शरीरात ऊर्जा आणि हार्मोन्सचा समतोल चांगला होतो. अनेक रुग्णांनी हे बदल केल्यानंतर आणि औषध योग्य पद्धतीने वापरल्यानंतर चांगले परिणाम मिळाल्याचं ते अनुभवातून सांगतात. त्यांचा आत्मविश्वास वाढला, नातेसंबंध सुधारले आणि जीवनात आनंद परत आला. ही सगळी औषधं नैसर्गिक आणि Dr.Umesh Mundada यांच्या अभ्यासातून सिद्ध झालेली आहेत. त्यामुळे Dr.Umesh Mundada यांच्याशी तुम्ही चर्चा करून तुमची समस्या ओळखून ही औषधे सजेस्ट करतात. त्यामुळे विचार करा, उपाय करा आणि आनंदी राहा, कारण तुमच्या पार्टनरचा आनंद तुमच्याशी जोडलेला असतो हे विसरू नका. सो गाईज, laingik samsya लपवण्यासारख्या नसतात. सोप्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या. योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणार त्यावर प्रभावी उपाय करून योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यावर त्यावर प्रभावी उपाय होऊ शकतात. Dr.Umesh Mundada आणि आशाकिरण क्लिनिकची ही टीम गेल्या अनेक वर्षांपासून याच कामात आहे. आपणास देखील अशा समस्या असल्यास वेळ न दौडवता तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. शंका असतील तर कमेंट करा. क्लिनिकला तुम्ही जाऊन भेट घेऊ शकता. सगळी माहिती तुम्हाला स्क्रीन